Welcome all friend. Welcome. हे आमचा हॉल आहे. पहा, हॉल. Welcome. झाले का जेवण? आम्ही शेगावकर. केस बाजूला करा. आज टक्कल पडत आहे यांची. सांगा उपाय काहीतरी. ते आता लोक लवकर येतात. Welcome. झाले का जेवण सर्वांचे? आज आम्ही खूप दिवसांनी लाईव्हवर आलेलो आहे. काल पण आलो होतो, पण आम्ही पाऊस आल्यामुळे बंद केलं लाईव्ह. Welcome.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा यारा।
पहिले इथे येत होते किती चाट.
याद करेगी दुनिया.
Welcome all friend.
तेरा मेरा
तुम्ही हे करा, लाईक करा.
मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे।
यूट्यूब फॅमिली कुठं गेली? या पटापट लाईक करा. आम्ही गप्पा मारायला आलो आणि गप्पा.
यारी को
तो खुदा माना, याद
करेगी दुनिया, तेरा मेरा
अफसाना, याद करेगी. अरे गेले बाई, 33 जण आले आणि गेले, बोलले पण नाही. 4 मिनिटं झाले बाबा, मिनिटाच्या अगोदर या रे, या लवकर लवकर. मग अजून आमच्या इथे पाऊस येतो आणि आम्हाला बंद करावं लागते लाईव्ह. मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. Happy mother's day. आज आईशिवाय जगात कुणीच आपलं नसते. आई आईच असते.
कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका?
अरे बोला ना, एवढे जण आले आणि बोलून झाले. हाय करा, हाय हाय युट्यूब फॅमिली, बोला काहीतरी. बघता काय आमच्या इकडे? आम्ही बोलायला चालवलं आहे. जेवण झालं आता त्यांचं, जेवण झालं. अरे अरे देवा देवा, एवढे जण असल्यानंतर तुम्ही बोलत का बरं नाही? बोला आमच्यासोबत.
सर्वांना हॅपी मदर्स डे.
सर्वांना. सर्वांच्या युट्यूब फॅमिलीच्या आईला मदर डे शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
कुठं कुठं गेले तुम्ही? हाय करा बरं, हाय. की माझं हे बंद पडलं? हा, ते गाणं कोणतं होतं आपण म्हटलं होतं ते? जाता येता जाता येता यारा. कोणी? नाही ना. हे काय आहे मग? हे करून द्या ना मग अपडेट. हाय करा बरं, हाय. Welcome all friend. अरे, welcome to all. <laughs> हे जाता येता बोला, कुठून बोलत आहे आम्हाला माहिती पडलं पाहिजे तुमच्याकडून की आमचे लाईव्ह कोण कोण बघत आहे, कोण कोण नाही बघत आहे, कोण टुकटुक पाहत आहे, कोण फक्त पाहतच आहे, बोलत नाही. जिंदगी सारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे. आमच्या घरी लग्न होतं 1 मेला, मग आम्ही कोणतेच व्हिडिओ बनवले. व्हिडिओ बा आमचे बघा, शॉर्ट व्हिडिओ, आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. यारा तेरी यारी. झोपले लोक? झोपी गेले का सर्व? यूट्यूब फॅमिली झोपी गेली का?
Welcome all, welcome.
अरे, सर्व 27
अरे या की बोलायला.
या की या, आम्हाला सांगा बरं, थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे तर आम्हाला यायचं आहे. कोणकोणते चांगले आहे ते सांगा मला. 20 21 21 21.
सांभाळ घसरल पाय ग.
हा व्हिडिओ बघा यांचा, किसन डाबेराव कसा वाटला ते पा, आम्हाला सांगा कसा वाटला तर.
मेरी जिंदगी संवारी, मुझको गले लगा के, बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के. आवाज नाही चांगला माझा, पण मला गाणं खूप आवडते. झोपले का?
या मित्रांनो, या.
कामात व्यस्त आहे का? जेवण करत आहे का? जेवण झालं नाही का तुमचं? पाऊस आहे का तुमच्या इकडे? आपल्या याच्यावर करा, आपल्या स्टार मेकरवर, स्टार मेकरवर करा बरं. करता येते मला.
47 लाईक.
टोपी ना आली. माय दोन्ही आहे ना, क्या बात आहे. किती वेळ पाहिलं मी.
4318. किती वाजता?
स्टँडिंगवर आहे ना ते. Welcome. सांभाळ घसरण बाई ग. हा व्हिडिओ बघा बरं किसन डाबेराव यांचा, आणि 1 मिलियन करून टाका पटकन पटापट लाईक करून. आवडेल तुम्हाला. चांगले त्यांनी कॉमेडी केलेली आहे त्याच्यामध्ये, हाव भाव युक्त केलेली आहे. बघून बघा, किसन डाबेराव या चॅनलवर बघा. हावभाव युक्त केलेली आहे, टोपी घातलेली आहे, कॉमेडी आहे, थोडसे फनी दिसत आहे तो व्हिडिओ. बघा बघा, बोलू नका आमच्यासोबत. राग आलेला आहे का आमचा सर्वांना?
47 लाईक.
माया 7000च्या आयडीवर गेले ना ते गाणं. हेच मी नाही केलं काय? लाईक केलं तर नाही आहे. काहीच तर नव्हते. घसरून बाई ग आणला रे. याच्यावर लाईक करा गड्या. Welcome, welcome. जेवण करताय लोक. बंद करतो नाही तर आम्ही. टोपी घातल्याने झालं ते.
शेवटी तर 149च व्ह्यू झाला.
नंतर येते ना ते सकाळी.
तसंच दाखवणार.
हे कट करू का 57 वाले?
हा हा, कट नका करू. कट केले की नाही व्हिडिओ तर ते हे होते. कोणतेच नाही करायचे. आपण पागल झालो होतो तेव्हा
किती मस्त मस्त व्हिडिओ काढले मी. लोक लाईक करत नाही. आम्हाला पुढे जाऊ देत ना का?
मुझे जिंदगी. Welcome, welcome all friend, welcome. आता पडत आहे वारा सुटत आहे. जय श्रीराम. गणगनाथ बोते, आम्ही गणगनाथ बोते, आम्ही शेगावकरच आहे. तुम्ही कुठले दादा? जीवनाच्या वाटेवर.
चॅनल आहे त्याचं.
आपण कुठले दादा? बोला आमच्यासोबत. नाही नाही, आम्ही विसरला नाही. युट्यूब फॅमिलीला विसरत नाही. आम्हाला तेच तर पुढं नेत आहे आणि त्यांना कसं काय विसरायचं आम्ही? तुम्ही सांगा ना.
नाही, तुमचं नाव सांगा ना.
नाव सांगा. हे याच्यावर नाव नाही येत आहे.
आयडीवर तुमचं नाव नाही आहे ना?
नाव नाही आहे तुमच्या
नाव असलं तर मग ओळखतेस म्हणून.
तसं ओळखतोच आम्ही सर्वांना. आमची फॅमिली आहे ही. बोला, कुठले तुम्ही? बोला दादा. तसं नाही दादा, ओळखतो आम्ही सर्वांना ओळखतो. फक्त ना तुम्ही नाव चेंज केलं असेल याच्यावरलं मग. आता खूप दिवसांना लाईव्हवर आलो ना आम्ही.
बऱ्याच दिवसांनी आलो ना आम्ही लाईव्हवर. 2 एक महिने झाले असतील.
सांगा आम्हाला ओळख. आम्ही झालो म्हातार. म्हातारा झाल्यामुळे आम्ही विसरलो, विसर पडला आम्हाला. Welcome all friend. सांगा दादा.
सांगा ना तुम्ही.
सांगा.
नाव सांगून द्या ना नाव.
मोठे नाही आम्ही, मोठे नाही काही, छोटे नाही काही, नाही काही नाही.
आम्ही छोटेच आहे, मोठे नाही झालो आम्ही.
मनानं मोठं असलं की मोठं होत असतं ते. मनानं पाहिजे मोठे. मोठे छोटे याच्यामध्ये भेदभाव नका करू. कोणी मोठं नसते, कोणी छोटं नसते, सर्व समान आहे. आमच्या जवळ सगळे समान आहे. तुम्ही आम्हाला फोटो पहा, व्हिडिओ पहा. हो हो, पाहते ना. आमचे पण व्हिडिओ बघत राहा. आता टाकलेला आहे त्यांनी कॉमेडी, किसन डाबेराव यांच्या याच्यावर. ओळखतो आम्ही, चॅनलवर गेल्यावर ओळखतो. सांगून द्या ना तुम्ही, तुमचं नाव सांगून द्या.
नाव तर सांगा, नाव.
नाव सांगा. दुरून आम्हाला हे करू. आमच्या इथे भेदभाव नाही, मोठं आणि छोटं. आम्ही मोठं आहेच नाही तसं. आम्हाला बोलायला खूप आवडते. आमची यूट्यूब फॅमिली आहे तुम्ही. आम्ही फॅमिली समजतो आणि तुम्ही म्हणता विसरलो. आम्ही विसरत नाही कोणालाच. Welcome all friend, welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. बोला की दादा.
लाईक तर करा मग, लाईक.
लाईक करा, लाईक करा, लाईक. स्क्रीनवर टच करा. जीवनाच्या वाटेवर वाटेवर कसं तसं नाही. Welcome, welcome, welcome. सांभाळ विसरून बाई ग. आयुष्य सुंदर बनवण्यासाठी काही छान विचार मांडावं लागते, माहिती आहे तुम्हाला? हो, दिसून नाही राहिला हा बरोबर.
अरे गेले, सर्व गेले, सर्व गेले. जिंदगी की ना टूटी घड़ी. घड़ी दो घड़ी ओ. जेवण झालं का दादा तुमचं? का गेले? वा, किती मस्त आहे ते. नाही का? ये घे तू. हा, नाही घे तू. तीन चार जण जेवणाच्या वाटेवर. ते असं असं करा ती. Welcome, welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. कुठून बोलत आहे ते सांगितलंच नाही दादांनी. रेषा येते, टिंबे टिंबे येते. ते ह्याच रेषा आहे. कुठे? आली. लहान असेल तर दिसत नाही. दिसतंय वाटतं हे, हे, हे. दिसतंय, दिसतंय. फोटो दिसत नाही आहे हा. हे करून दिसत नाही आहे. इथं कुठे दिसते?
हो दे, हो दे.
झालं ना आता, 25 तर उद्या.
काही कोणी येत नाही ना, बंद करून.
येतं ना.
दोनच आहेत ते.
हा. नाही काय हे झालं.
यायला पाहिजे ना आणखी.
आले ते. Bye friend.
यायला पाहिजे, बोलायला पाहिजे.
येतात ते. वाट पाहा लागते, तुम्हाला माहिती आहे. कधी कोणतं काम यशस्वी होण्यासाठी किती प्रयत्न करावा लागतो, माहिती आहे? तुम्हाला दुसरं पाहतं म्हणून तुम्ही बंद करून टाका.
सांभाळ घसरल पाय ग.
25 तर उद्या नाही, 25. जीवनाच्या वाटेवर घसरण. पाऊस आला होता का पाऊस? गेले आता दोन दोन गेले बाबा. तुम्ही सांगत तर तुम्ही गेले होते. Bye bye friend. तिकडे वारं धुंदाळ सुटलेला आहे बघा.